नमस्कार मंडळी, Chavdar Kattaमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया ओल्या मुगाची भाजी. ही भाजी चवीला अतिशय सुरेख लागते. प्रथम एका कुकरमध्ये सगळे मूग काढून घेऊयात. त्याच्यात एक सोलून घेतलेला बटाटा 4 फोडी करून टाकून घेऊयात. नंतर एक टॅमॅटो, एक मिरची घालूयात. ह्याच्यात थोडंसं पाणी घालून मध्यम आचेवर गॅसवर ठेवून 1 ते 2 शिट्ट्या घेऊयात. मूग ओले असल्यामुळे लगेच शिजतात. इकडे आपले मूग शिजतात तोपर्यंत आपण वाटण्याची तयारी करूयात. त्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे कापून घेऊयात. कांदा कापून झाल्यावर टॅमॅटोही त्याच पद्धतीने थोडासा जाडसर कापून घेऊयात. आपला कांदा टॅमॅटो कापून झालेला आहे. आता आपण वाटण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरच्या, थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत. तसेच खोबऱ्याचे थोडेसे तुकडेही घेतलेले आहे. मध्ये थोडंसं तेल टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घेऊयात. प्रथम शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे व्यवस्थित परतून झाले की त्याच्यात खोबऱ्याचे तुकडे टाकून घेऊयात. खोबरंही व्यवस्थित भाजून घेऊया. खोबरं व्यवस्थित भाजलं की लगेच कांदाही टाकून घेऊयात. अशा प्रकारे सगळं साहित्य भाजून घेऊयात. ह्या पद्धतीने वाटणाचे साहित्य भाजून घेतले की भाजीची चव खूप सुरेख लागते. आता ह्याच्यात घालूया 2 ते 3 मिरच्या, त्याही व्यवस्थित परतून घेऊयात. नंतर टॅमॅटो टाकून घेऊयात, तोही व्यवस्थित परतून घेऊयात. अशा प्रकारे सगळं साहित्य भाजून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालूया. खमंग असे आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता हे मसाले थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. याच्यात 2 बॅच करून आपण व्यवस्थित जाडसर वाटण करून घेऊयात. तर आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये आपण वाटण काढून घेऊयात. ह्या पद्धतीचं वाटण आपण कोणत्याही कडधान्याच्या भाजीत वापरू शकतो. त्यामुळे भाजीची चव खूपच वाढते. आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपले मुगी शिजलेले आहेत. बघा छानपैकी शिजलेले आहेत. आता बटाटा, टॅमॅटो इथेच मॅश करून घेऊयात. व्यवस्थित मॅश करून झाल्यावर आता फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी एका कढईत थोडंसं तेल टाकून घेऊयात.
ह्याच्यात आपण थोडंसं जिरं घालूयात. त्यानंतर जिरं तडतडलं की लगेच थोडीशी राई टाकून घेऊयात. राई जिरं तडतडलं की लगेच आपण वाटून घेतलेलं सगळं वाटण ह्याच्यात टाकूयात. वाटण व्यवस्थित टाकून घेऊन खमंग परतून घेऊयात. अशा प्रकारे आपण सगळं वाटण टाकून घेऊयात. छानपैकी परतून घेतल्यानंतर ह्याच्यात तेल सुटू लागले की लगेच मीठ, 1 ते 1.5 चमचा मसाला, हळद, थोडासा गरम मसाला टाकून घेऊयात. नंतर व्यवस्थित परतून घेऊयात. छानपैकी परतून झाल्यावर छानपैकी परतून झालेले आहेत. आता ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन वाटणाचं पाणी टाकून घेऊयात. त्याच्यामुळे छानपैकी पातळ ग्रेव्ही तयार होते आणि मसालेही छान उठून दिसतात. आता शिजवलेले मूग टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मला वाटत असेल तर अजून पाणी त्याच्यात ॲड करू शकता. पण अशी पातळ भाजी चवीला खूपच छान लागते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 मिनिटं शिजू द्यात. छानपैकी उकळी सुटलेली आहे. चला तर तयार आहे आपली मुगाची रस्सा भाजी. थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करूयात. ही भाजी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. चला तर मग आपलं जेवण तयार आहे. मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.